नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतो इयत्ता नववी गणित भाग एकचं दुसरं प्रकरण वास्तव संख्या आणि त्यामधला सराव संच दोन पॉईंट पाच आपण पाहतोय. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण सराव संच दोन पॉईंट एक, दोन, तीन, चार या सर्व सराव संचांवरती चर्चा केली. अगोदरच्या व्हिडिओ तुम्ही नसेल बघितला तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी आधीच्या व्हिडिओची लिंक तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर जाऊयात पुढं. बघा मित्रांनो, पहिला प्रश्न खूप सोपा आहे, किमती काढा. तर अशा प्रकारच्या या निश्चयकाच्या आतमध्ये जर संख्या असेल तर कशा किमती काढायच्या बघा. पंधरातून दोन, आतमध्ये वजाबाकी असेल तर सरळ करायची. पंधरातून दोन गेले तेरा, तेराचे बाहेर किती आले तेरा. तर अशा प्रकारे बाहेर येताना, याच्यातून बाहेर येताना संख्या जी आहे ती कधी सुद्धा धन बाहेर येते, वजा म्हणजे ऋण संख्या कधीच बाहेर येत नाही. यामधून बाहेर येणारी जी संख्या आहे ती नेहमी धन असते. उदाहरणार्थ चार वजा नऊ, चारातून नऊ जात नाही, नवातून चार गेले पाच आणि वजाचं चिन्ह. आता वजा पाच आली आतमध्ये, मग वजा पाचचे बाहेर किती आले पाच आले. आता इथे बघा, हे जे सात आहे, साताचे बाहेर आले सात गुणिले हे वजा चारचे बाहेर आले चार, किती झाले सात चौक अठ्ठावीस. संपला विषय. एकदम सिंपल गणित आहे मित्रांनो, सोपी आहे खूप. आता पुढे जर बघितलं तर पुढे थोडीशी गडबड आहे पुढच्या प्रश्नांमध्ये. आता इथं जर मला ही गणितं सोडवायचे आणि सोडवायचेत म्हणजे काय, एक्सची किंमत काढायची. तर एक्सची किंमत काढताना बघा, पहिलं एक्झाम्पल जर आपण बघितलं, तेरा तीन एक्स वजा पाच आणि बरोबर एक आहे. तर मग या ठिकाणी काय होणार माहिती आहे का, बरोबर एक आहे. आता हे जर का चिन्ह आपल्याला बाहेर काढायचं असेल याला निश्चयकाचं, तर बाहेर काढताना आपण काय करायचं की बाहेर काढत असताना बघा तीन एक्स वजा पाचचा लाख केलं बाहेर काढलं, पण पलीकडे देताना चिन्ह अधिक वजा एक द्या. ओके, पलीकडे अधिक वजा एक द्या. इथून बाहेर काढताना पलीकडे अधिक वजा एक द्यायचं. मग आता इथं दोन उत्तर येतील, एक तर तीन एक्स वजा पाच बरोबर एक येईल, किंवा आपल्याकडे दुसरं आहे तीन एक्स वजा पाच बरोबर वजा एक येईल. दोन उत्तर येतील, एक तर अधिक एक येईल किंवा वजा एक येईल. मग या ठिकाणी काय येईल बाबा, इथे बघा तीन एक्स आपल्या जाग्यावर, एक आपल्या जाग्यावर, वजा पाच पलीकडे गेले अधिक पाच, कारण एक्स ची किंमत काढायची म्हणून एक्सला एका बाजूला घेऊ. आता तीन एक्स बरोबर पाच अधिक एक किती झाले सहा, एक्स आपल्या जाग्यावर सहा आपल्या जाग्यावर, तीन गुणिले इकडे आले भागिले, मग एक्स बरोबर काय झालं तीन दुने सहा झालं, एक्स बरोबर दोन येईल. किंवा पलीकडे बघा तीन एक्स बरोबर वजा एक आपल्या जागेवर, वजा पाच पलीकडे गेले अधिक पाच झाले. आता तीन एक्स बरोबर आपल्याकडे काय आलं वजा अधिक वजा बाकी, पाचातून एक गेले चार आले. आता एक्स आपल्या जाग्यावर चार आपल्या जाग्यावर तीन गुणिले इकडे आले भागिले, तर चार छेद तीन उत्तर येऊ शकतं. तर एक्स बरोबर दोन येईल किंवा एक्स बरोबर चार छेद तीन, अशा प्रकारे दोघांपैकी या ठिकाणी काहीतरी उत्तर येऊ शकतं. तर अशा प्रकारे हे सगळे प्रश्न आपल्याला सोडवायचे. आता पहिला झाला, आता दुसरा प्रश्न आपण सोडवूयात. मी याला रब करतो, तुम्ही मध्ये मध्ये व्हिडिओला थोडंसं पॉज करत जा आणि व्हिडिओला पॉज करून स्क्रीनशॉट घेत जा अधूनमधून किंवा लिहून घेत जा. दुसरा प्रश्न सेम आहे, सात वजा दोन एक्स आणि बरोबर किती पाच, याला बाहेर काढायचं सात वजा दोन एक्स बरोबर अधिक वजा पाच. आता दोन उत्तरं, सात वजा दोन एक्स बरोबर अधिक पाच, किंवा सात वजा दोन एक्स बरोबर सात वजा दोन एक्स बरोबर वजा पाच, अधिक पाच आणि वजा पाच आलं. ठीक आहे, आता आपल्याला एक्सची किंमत काढायची. आपण काय करू या ठिकाणी एक्सला पलीकडे घेऊ, कारण हे वजा दोन एक्स तिकडे अधिक जातील. सात आपल्या जागेवर अधिक पाच इकडे आले वजा पाच, वजा दोन एक्स पलीकडे गेले अधिक दोन एक्स, सातातून पाच गेले दोन, दोन एक्स आपल्या जागेवर, हा दोन आपल्या जागेवर, दोन गुणिले इकडे आले भागिले दोन बरोबर एक्स, दोन दोन भागिले दोन किती झाले बाबा एक बरोबर एक्स, म्हणजे एक्स बरोबर किती आलं एक. हे आलं कॅल्क्युलेशनचा भाग आहे. आता इथं पण सात आपल्या जागेवर, वजा पाच इकडे आले अधिक पाच, वजा दोन एक्स पलीकडे गेले अधिक दोन एक्स, सात अधिक पाच बारा बरोबर दोन एक्स, दोन गुणिले इकडे आले भागिले बारा भागिले दोन बरोबर एक्स, मग एक्स बरोबर किती बेसक बारा, म्हणून एक्स बरोबर किती सहा. मग दोन उत्तर येतील, एक्स बरोबर एक येईल किंवा एक्स बरोबर सहा येईल, दोघांपैकी एक काहीतरी आपल्याला, सॉरी दोन्ही लिहायचेत आपल्याला. ठीक आहे, आता इथं पहिला दुसरा तर सोपा होता, आता तिसऱ्या प्रश्नात चौथ्या प्रश्नात थोडीशी जरा गडबड होऊ शकते. बघा तिसरा चौथा प्रश्न बघा, तसं बघायला गेलं तर तो पण सोपा आहे. तिसरा प्रश्न बघा या ठिकाणी काय की आठ वजा एक्स भागिले दोन बरोबर पाच. आपल्याला आपली पायरी सोडायची नाही. काय बाबा आठ वजा एक्स भागिले दोन बरोबर काय अधिक वजा पाच असं लिहायचं. दोन भागिले पलीकडे गेले गुणिले, आठ वजा एक्स बरोबर पाच गुणिले दोन दहा अधिक वजा दहा. मग आता दोन उत्तर येतील, आठ वजा एक्स बरोबर दहा अधिक मध्ये येतील किंवा आठ वजा एक्स बरोबर वजा दहा येतील. आपण काय करू वजा एक्सला इथंच ठेवू, दहा आपल्या जागेवर, अधिक आठ पलीकडे गेले वजा आठ, किंवा पलीकडचं नंतर बघू, वजा एक्स आपल्या जागेवर, दहातून आठ गेले दोन. आता वजा एक्सची नाही एक्सची किंमत पाहिजे, दोघांची चिन्ह बदलली, वजाचं झालं अधिक आणि अधिकचं झालं वजा, म्हणजे एक्स बरोबर वजा दोन येईल इकडं. पलीकडं बघा वजा एक्स आपल्या जाग्यावर, वजा दहा आपल्या जागेवर, अधिक आठ आहे, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा आठ झाले. मग या ठिकाणी लिहिले वजा आठ लिहिले, वजा एक्स आपल्या जागेवर, वजा वजा अधिक, दोन संख्यांना समान चिन्ह म्हणजे दोघांची होणार बेरीज, वजा अठरा झाले, दोघांची चिन्ह बदला, एक्स बरोबर अधिक अठरा झाले. अशा प्रकारे हा प्रश्न आपण सोडवू शकतो. ठीक आहे, आता पुढचा शेवटचा प्रश्न आहे त्याच्याकडे आपण वळू. शेवटचा प्रश्न पण खूप सोपा आहे बघा, या ठिकाणी पटकन घेऊ आपण शेवटचा प्रश्न. ओके बघा चौथा प्रश्न पाच आहे अधिक एक्स भागिले चार आहे आणि बरोबर आपल्याकडे पाच आहे. पाच अधिक एक्स भागिले चार बरोबर अधिक वजा पाच येतील. ओके झालं. आता या ठिकाणी एक काम करू आपण, <clears throat> दोन्हीकडची चिन्ह आपण असं करू, चला पाच अधिक एक्स भागिले चार बरोबर अधिक पाच येतील किंवा बरोबर किंवा असं येईल पाच अधिक एक्स भागिले चार बरोबर वजा पाच येतील, दोन उत्तर येतील. ठीक आहे, आता हा पाच अधिक आहे, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेला वजा पाच, एक्स छेद चार बरोबर पाच वजा पाच बरोबर एक्स छेद चार बरोबर पाचातून पाच गेले शून्य आणि एक्स बरोबर चार गुणिले शून्य शून्य येईल. किंवा पलीकडे एक्स बरोबर वजा पाच आपल्या जागेवर, अधिक पाच पलीकडे गेले वजा पाच, एक्स अधिक चार बरोबर, बरं का, एक्स अधिक चार आपल्या जागेवर, हे वजा पाच जसेच्या तसे, अधिक पाच पलीकडे गेले वजा पाच झाले. आता एक्स छेद चार आपल्या जागेवर, वजा वजा अधिक, दोन संख्यांना समान चिन्ह तर त्यांची होणार बेरीज. मग या ठिकाणी वजा दहा आले, पाच आणि पाच दहा, चार भागिले तिकडे गेले गुणिले, एक्स बरोबर वजा चाळीस झाले, दहा चौक चाळीस. तर अशा प्रकारे हा प्रश्न आपण सोडू शकतो. ठीक आहे, तर या ठिकाणी मित्रांनो हा प्रश्न आणि हा सराव संच सुद्धा झालेला आहे. तर अशा प्रकारे आपण हा सराव संच दोन पॉईंट पाच जो आहे तो सुद्धा कव्हर केलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो इथंच थांबूयात. व्हिडिओ नक्कीच आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि या अगोदरचे जे सराव संच आहेत ते जर तुम्ही नसेल बघितले तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक करून अगोदरचे सराव संच बघून घ्या.